हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण कमलाबाईंबद्दल थोडंसं बोलूया. का बोलायचं म्हणजे कुठल्याही व्यक्तीशी तसं बाकीचंही वागलं की पुढे काय होतं किंवा पुढे त्याचे परिणाम काय होतात हे आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे त्यांचे जीवनातनं. म्हणून कमलाबाई आत्ता 75च्या आहेत. त्यांचं लग्न 15व्या वर्षी झालं. 15व्या वर्षी झालं ते घरची अगदी गरीब परिस्थिती होती. 5-6 बहिणी होत्या आणि त्यामुळे माहेरचा काही फार त्यांना सपोर्ट नव्हता. सासरी गेल्या ते सासरी नवरा आणि नवऱ्याची आई म्हणजे सासूबाई ह्यांचं तिथे जगणं तरी त्या म्हणतात लग्न होऊन आल्यावर माझं जगणं एवढं मुश्किल करून टाकलं होतं ह्या लोकांनी. म्हणजे फार त्या काळी त्यांचा छळ केला जायचा. इवन खायला प्यायला सुद्धा का नाही त्यांना शेवटचं उरलेलं एवढंसं ठेवायचं. मग मग ह्या पण शहाण्या झाल्या म्हणे, बनवलं की ह्या काय करायच्या, एक प्लेटभर घालायचं आणि कुठले तर पातेल्याच्या खाली कुठेतरी स्वयंपाकघरात लपवून ठेवायचं आणि नंतर खायच्या. काय करणार हो, भूक लागते, एवढी दिवसभराची कामं करायची असतात. आणि खूप छळायचं म्हणजे प्रत्येक गोष्टीला छळायचं. आणि त्या म्हणाल्या महिन्याचे 4 दिवस बाहेर बाजूला बसलेल्या वेळेला, माझ्या बरोबरीच्या बायकांना माहीत आहे बाजूला बसणं, हल्लीच्या पोरींना माहीत आहे का नाही मला माहीत नाही आहे, हल्ली काही आपण पाळत नाही, त्यामुळे बाजूला बसल्या वेळासुद्धा त्यांना महिनेभराचं निवडण करायला लावायचे, भाजी निवडून द्यायची. त्या म्हणाल्या बसून बसून तेव्हा आणि कसं आत्तागत हँड क्लीन वगैरे नव्हते, तांदूळ वगैरे खूप निवडायला लागायचं, तांदूळ असतील गहू असतील, त्यामुळे तर निवडण करून त्या म्हणाल्या कंबर एवढी दुखायची. खरं ते त्या दिवसात विश्रांती पाहिजे, पण विश्रांती सोडाच ह्यांना एवढी म्हणाल्या एवढं काम असायचं बाकी दिवसाच्या पेक्षा जास्त, मला एवढी कंबर दुखायची. पण बोलणार कोणाशी, सासू तरी काही ऐकून घ्यायला तयार नाही, नवरा तर म्हणाल्या नवऱ्याला माझी गरज फक्त रात्रीच होती, बाकी वेळेला त्याला काही माझी गरजच नव्हती. अगदी म्हणजे मोलकरणीपेक्षाही अगदी वाईट परिस्थितीतनं त्यांना वागवत होते. आणि असे दिवस जात होते. पण तो काळ होता, त्या काय परत काही माहेरी येऊ शकत नव्हत्या. माहेरी आपल्या बहिणी, तर हे बहिणी, त्याच्याशिवाय वडील वारलेले, भावजे आलेली, त्यामुळे माहेरी म्हणून काय फार काही परिस्थिती वेगळी नव्हती, त्यामुळे ते माहेरी यायचा तर काही विचारसुद्धा केला नाही. हे दिवस जातील म्हणून दिवस जायला लागले. रोजचं प्रत्येक गोष्टीत घालून पाडून बोलणं, काम तरी एवढ्या करायच्या. त्या म्हणाल्या, माहेरी काही एवढं काम करून मला सवय नव्हती, इथे आल्यावर धुणं, भांडी, फरशीपासून स्वयंपाक सगळं सगळं काम त्यांच्या अंगावर पडायचं. आणि त्याच्याशिवाय नंतर त्यांना 5 मुलं झाली, त्यामुळे गर्भारपण, प्रेग्नन्सी, मग बाळंतपण, ते मुलांचं करणं हे पण आलं. तरी त्या बाई अगदी नाईलाज म्हणून असेल करत गेल्या सगळं काम, का दिवस आज न उद्या बदलतील म्हणून. असे दिवस गेले, मुलं पण मोठी व्हायला लागली. मग सासूबाई त्यांच्या म्हाताऱ्या झाल्या आणि एक दिवस त्या आजारी पडल्या आणि लवकरच 2-4 दिवसात त्या हे जग सोडून गेल्या. तोपर्यंत कमळाबाई जरा स्ट्रॉंग झालेल्या होत्या. स्ट्रॉंग म्हणजे हे सगळे वागण्यामुळे करायला तर त्या कामाला ताट झालेल्या होत्या, का म्हणजे नाईलाज म्हणून का होईना काम करत गेल्यामुळे त्यांना सगळं काम व्यवस्थित यायला लागलेलं होतं. लोणची घालायची असेल, वाळवण असेल, इवन कॉलनीतल्या बायका अजूनही काही गरज असली म्हणजे लोणची घालायची असू देत, हे असू देत, त्यांना विचारायला बोलवतात, त्यांचे मार्गदर्शनाखाली सगळं करतात. त्यामुळे त्या पण स्ट्रॉंग झालेल्या होत्या तोपर्यंत. मग ते नवऱ्याचा बदला घ्यायला ठरवला. पूर्वी नवरा ह्यांना बोलायचा, आता ह्या नवऱ्याला उठकी सूट बोलायला लागल्या. कुठलंही काम करायचं असू देत, कुठेही जायचं असू देत, उठकी सूट. सगळ्यांना वाटायचं, मी पण त्यांना म्हणायची, किती बोलता हो तुम्ही काकांना, त्यांच्या मिस्टरांना आम्ही काका म्हणायचो. तेव्हा त्या म्हणायच्या, तुम्हाला काय माहीत, आत्ता दिसतात तसे नव्हते, एवढे छळलेत मला, मी म्हणून जीव दिला नाही, नाही ते किती वेळा जीव दिला असता ह्याचं सगळं बघून म्हणून. त्यामुळे मग त्या वाटेल तसं बोलायच्या नवऱ्याला, म्हणजे काही शब्द मी इथे सांगू शकत नाही, इथे बोलू शकत, पण नवरा तोंडातनं एक शब्द काढत नव्हता.
नवरा तसा व्यवस्थित होता, म्हणजे कुठलीही व्यसनं नव्हती त्याला, काही नव्हतं, आपली नोकरी झाली, घर झालं, असं एवढंच काय. ह्या मुलांना घेऊन मे महिन्यात गावाला गेल्या की तेव्हा ते खर्च कमी होता म्हणताना तांदळाचं पोतं आणून ठेवायचे, गव्हाचं पोतं आणून ठेवायचे सगळं. तसं कमलाबाई आल्यावर हां आता काय आहे, तुम्ही एकदम श्रीमंत झालात वाटते, सगळी पोती पोती भरून ठेवायला लागलात धान्य वगैरे असं. म्हणजे उठकी सूट त्यांना कधी टॉन्ट देऊन असेल, कधी रागानं असेल, कधी वाटेल तसं बोलत. म्हणजे एक प्रकारचं revenge घ्यायला लागलेल्या होत्या त्या, बदला घ्यायला लागलेल्या होत्या. आणि हा बदला घेताना त्या काय म्हणून तेव्हा मला असं वागवलं तेव्हा काय झालं असं बोलून दाखवायच्या आणि ते काका गप्प बसायचे. का म्हणजे त्यांना माहीत होतं हे सगळं घडलेलं आहे, आज ती व्यक्त व्हायला लागलेली आहे, त्यामुळे ती बोलते. आणि हळूहळू काय झालं, काका आजारी पडले, त्यांना होईनासं झालं आणि ह्यांचा मुलगा सून होते तर ते पुण्याला होते नोकरीला, मग त्यांना उचलायचं हलवायचं वगैरे कमळाबाईंना होईना. त्यामुळे मुलांना मग ठरवलं त्यांना ओल्ड एज हाऊसमध्ये जिथे नर्सिंग वगैरे आहे तिथे ठेवलं होतं त्यांना. आणि शेवटी 1-2 वर्षापूर्वी ते काका गेले हे जग सोडून. ते गेले तरी अजूनही कमळाबाई का नाही तेव्हाचे दिवस तर हे सांगत असतात. मी त्यांना सारखं म्हणत असते, अहो सोडून द्या की दिवस गेले, संपलं सगळं, आता कशाला बोलता. पण त्या म्हणतात नाही, मी विसरूच शकत नाही, ह्या जन्मात मी विसरू शकत नाही. मी म्हटलं ते ठेवून घेऊन म्हणून काय मिळणार आहे तुम्हाला, काय सुख मिळते का आनंद मिळतो, काय मिळते? नाही, मला revenge घ्यायला, बदला घ्यायला आणि शक्ती येते म्हणायच्या. त्यामुळे मी सगळ्यांना सांगते, आज आता आपण सुनांना असं नव्हे, कुठल्याही व्यक्तीला आपण वागवलं, घालून पाडून बोललो, नको तेवढं कामं करायला लावली, असं वागवलं की काय होणार? आज न उद्या त्यांचे दिवस येतील, दिवस बदलतात, तेव्हा ते बदला घेऊ शकतात. त्यामुळे आपण कोणालाही वागवताना तो एक माणूस आहे म्हणून माणसागत वागवायचं, प्रेमानं वागवायचं. म्हणजे आपल्याही मनात कुठली कटुता राहत नाही, समोरच्याच्या मनातही राहत नाही आणि बदलेची भावना तरी येतच नाही. अहो, बदलेची भावना म्हणून काही चांगली आहे का? नाही आहे. त्यांनाही त्याच्यामुळे काही आनंद होत होता का? नाही, दुःखच होत असणार. पण त्या एवढ्या सोसलेल्यामुळे त्या कधीच विसरू शकत नव्हत्या. आणि हल्ली कसं, हल्ली एवढं सासूरवास वगैरे हल्ली नसते हो. हल्ली आपण आलेले सुनेला अगदी बहुराणी म्हणून अगदी प्रेमानंच वागवत असतो. पण तेव्हाचा त्यांचा काळ तो वेगळा होता. त्यामुळे आणि सगळीकडे तेव्हाही काही सगळीकडे तसं वागवत होते असं नाही आहे. ह्या प्रकारे कमळाबाईंनी मी तर म्हणेन बदला घेतला. त्यामुळे शेवटीसुद्धा ते काका गेले, ते ओल्ड एज हाऊसमध्ये गेले. का म्हणजे नो डाऊट, आणि खरंच ह्या काय त्यांना उचलणं हे करणं हे ना शक्य नव्हतं. पण ह्यांना मनात सुद्धा असं फार प्रेमाची भावना येत नव्हती बरं का. का म्हणजे त्यांचे मनात हे माणसाने एवढ्या वागवले, त्यांचं म्हणणं सासूबाई जाऊ देत, त्यांना कळत नव्हतं हा नवरा होता का नाही, ह्याचे विश्वासावर मी आलेली होते का नाही, ह्याचे विश्वासावर मी ह्या घरात आल्यामुळे हे ना माझी योग्य ती बाजू घ्यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण काकांनी तेव्हा तसं केलं नाही. त्यामुळे कमळाबाईंचे मनात अजूनही अजूनही ती भावना आहे. त्यांना सोडा म्हटलं तरी सोडत नाही. पण ह्यातनं आपण काय शिकायचं? आपण सगळ्यांना छान प्रेमानं वागवायचं, म्हणजे त्या लोकांनाही कधी त्यांची वेळ आली की ते आपल्यावर बदला घेणार नाहीत. अच्छा, have a good day. See you.